एवढा मोठा क्रॅब.
आई गेम पुरा.
मोठी भेटली.
2 किलो.
ए बापरे, हे बघ.
अरे हे बघा काय.
तू ये ना पुढे.
चावते बघ काय.
2 किलो.
15 मिनिटं त्याला लागले खेकडा पकडण्यासाठी. तो तिथेच होता झोपून. ए, हा बघ.
अरे सील सील.
हा.
कुठं?
व्यवस्थित.
चल मी चालते इथून.
टाइमपास करू नको, वेळ आणि बोलायचं नाही.
शंख बघ किती आहेत खाली.
काय वाळू चालते बघ. काय घेते ताई? अरे तू गेला एवढा डोकरावर आहे.
हे हा बघ किती आत गेला ते, एवढे आत जायचंय.
अरे पाय रुततात कसे का आतमध्ये?
अरे ओमकार लागेल कसं हे? अरे ठेव म्हणजे सांभाळा. हे चाल मारते काही थांबू नको. अरे पाणी लागलं
एवढ्या पाण्यात आम्ही भिजत आलो, चालत आलो पाण्यातून, समुद्रातून. व्हिडिओ काढायला भेटला नाही कारण का वाळूमध्ये पाय रुतत होता म्हणून व्हिडिओ नाही चालू केला.
वर पडून बघ. नाही, मागे ताई कुठली काढली ना पारा ह्याच्यात दिसली ती.
हा. हे बघ, ह्याच्यात कुर्ली भेटली होती मोठी. हे बघ राहुला राहून दे.
चप्पल घाल पाय.
तर इथे सर्वात पहिला खेकडा आम्ही शोधायला आलेलो, पण इथे खेकडाच भेटला नाही आम्हाला.
पुढे जाऊ सेक्युरिटी.
आता दुसऱ्या ठिकाणी आलोय. ए, हा बघ ते बघ.
अरे सील सील
हा गेला
कुठं आहे?
पळाला तिकडे.
तिथे, दाखवला.
पान मांजर. अरे पटकन गेला, दिसलाच नाही तो.
आणि इथे सुद्धा आम्हाला खेकडा मिळाला नाही. काय?
इकडून ये बोलतो तो. असं चल वरती जा, तिथे वरती जाऊन थांब.
आणि परत एका अजून एक ठिकाणी आम्ही आलोय आता. 3-4 बिळं बघितली पण ते खेकडा काय आम्हाला भेटलाच नाही त्या बिळांमध्ये. आता हे 5वं 6वं बीळ आहे खेकड्याचं, तर आता होपसो इथे तरी खेकडा भेटून दे.
तुला कसं कळतं हे ह्याचे होल खेकड्याचे?
समजत.
हा ना, आम्हा लोकांना काही कळणारच नाही. जेव्हा समोर दिसतो बाहेर धावताना तेव्हा कळतं हा खेकडा आहे.
इथे सुद्धा प्रयत्न करून हाताला काहीच आलं नाही.
चला काय ना
चावली पण असेल ना भरपूर.
तो एक्सपर्ट आहे ते बघण्यामध्ये, उगाच क्रॅब किंग नाव नाही भेटलंय त्याला, एक्सपर्ट आहे तो.
इकडे तो बघ, ती बघ भेटली.
फायनली इतक्या मेहनतीचं फळ आम्हाला भेटलेलं आहे आणि आता पहिलाच खेकडा आम्हाला मिळालेला आहे आणि खूप मस्त काम झालं आहे, कारण का पहिला खेकडा भेटला आहे आम्हाला आणि आम्ही खुश झालो, कारण का 4-5 बिळं शोधल्याच्या नंतर आम्हाला हा खेकडा आता फायनली भेटला आहे 6व्या 7व्या बिळात.
खोल.
कळून जायचं.
हे काय काय चावल लागलं का?
मागे ताई भेटली, मागे इथे भेटली होती, मोठी भेटली होती मला इथे भेटली.
हा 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 लागलं काय रे तुला?
चला इकडनं वरती हो आता.
तू ये ना पुढे,
जाते. हा मी येते ना तिकडून.
ये लवकर. केवढी मोठी आहे बघ ती चप्पल तुटली.
तुटली चप्पल, तुटली.
माई चप्पल घालते
जाऊ दे, ये चल.
नाही नाही, हे लागतात खरप.
सावकाश आहे,
आता लागेल का चप्पल ती रिंकू?
नाही लागणार.
सावकाश आहे.
आणि आता एक खेकडा मिळाल्याच्या नंतर दुसरा खेकडा पण मिळाला आहे आणि तो खूप मोठा आहे पहिल्या खेकड्यापेक्षा आणि लाईव्ह बघायला मजा येते.
मी शूट करतो थांब.
केवढी मोठी आहे, खतरनाक
ओमकार
आणि चिखलामध्ये चालताना चप्पल पण तुटली माझी आणि त्याच्यामुळे खडक नको लागायला म्हणून मी वेगवेगळी चप्पल घालून उभी आहे.
खतरनाक हा,
बापरे, किती मोठा खेकडा आहे आणि ओम पण किती इझिली पकडतोय.
अजून एक आहे
एकच
खतरनाक हा. पकड ना तू का व्हिडिओ.
काढ.
तुझे हे नाही करणार, डेंगे नाही काढणार त्याचे.
ना नरम आहे, राहू दे. दाबे होते
हा खेकडा नरम आहे, म्हणजे त्याने नुकतंच त्याचं ते वरचं कवच आहे ना ते सोडलं आहे आणि नवीन कवच त्याचं ते तयार होतं आहे, त्याच्यामुळे त्याचे डेंगे तोडले नाही खेकड्याचे.
त्यांना सांग की पाण्यातून आम्हाला जमत नाही.
आणखीन एक भेटली आहे.
चावते बघ काय.
हा ना, कशी करते.
इतकुशी कुर्ली आहे पण चप्पल किती आहे.
ओमकारने अजून एक पकडलेली आहे मस्त.
धावसंख्या 3 बघ, 3 झाले.
तीन झाले, तीन तीन तीन.
त्याला पाण्यात सुद्धा खेकडा भेटला असं वाटतंय. बहुतेक तो खेकडाच पकडतोय. हा, कुर्लीच भेटली त्याला पाण्यात पण.
आणखीन एक खेकडा पकडला आणि पाणी बघा किती आहे तिथे. पूर्ण असं आतमध्ये डीप होतोय, पूर्ण अर्ध्या कमरेपर्यंत त्याच्या पाणी आलंय. आणखीन एक खेकडा पकडला. आता हा चौथा खेकडा. दाखव खेकडा, चौथा. बघा किती खेकडे पकडले.
विदाउट जाळ्याचे पकडले.
विदाऊट जाळ्याचा पकडलेले खेकडे त्याने स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या हाताने. खूप मेहनत करतो बिचारा. त्याच्याकडे खूप काही करण्यासारखं आहे. त्याच्या शेळ्या आहेत, त्याच्यापासनं लेंडी खत पण करतो तो आणि विकतो. त्यात मधाचं पण काढतो, झाडातला मधसुद्धा काढतो ओरिजिनल त्याच्यामध्ये.
मधाच आहे.
आणि हे खेकड्याचं पण करतो, मासे पण पकडतो. आणि इथे कालवं असतात. हा बघा, हा प्रकार असतो, ही पण फिशच आहे एक प्रकारची कालवा. तर ती सुद्धा तो त्या खडपातून काढतो. समुद्राचं तर जेवढं ते करण्यासारखं आहे तो ते सगळं त्याला गती आहे समुद्राची. आणि त्याच्या व्यतिरिक्त असं माडावर पण चढतो. हे माड आहे, त्या माडांवर पण चढतो. माडापासून जी माडी बनते ती सुद्धा तो काढतो. नारळ पण वरून काढतो. म्हणजे खूप गावच्या जेवढी कामं आहेत, खूप अशक्य करण्यासारखी कामं आहेत, त्याला सर्व येते. ऑलराऊंडरच आहे तो असं समजायचं. आणि मला चांगलं वाटतं आणि गर्व पण वाटतं त्याच्याबद्दल बोलायला.
आणि खूप.
यूट्यूबर इथे त्याच्यापर्यंत पोहोचतात आणि हे सर्व व्हिडिओ वगैरे काढतात त्याच्यासोबत क्रॅब वगैरे पकडतानाचे. आणि खूप व्हिडिओ आहेत त्याचे व्हायरल झालेले. खूप वेगवेगळ्या अकाउंटवर त्याचे व्हिडिओ आहेत व्हायरल झालेले. म्हणजे खूप लोक येतात त्याच्यासोबत असं म्हणजे व्हिडिओ बनवायला, प्लस लेंडी खत घेऊन जायला. त्याचा स्वतःचा ID नाही आहे सध्या, तर होईल तेव्हा नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप मोठा माणूस होऊन दे माझा भाऊ.
अच्छा, मुळे काढतायत तिकडे, मुळे पण काढतायत आणि तोडे काढतायत. मुळा म्हणजे माहितीच असेल आणि तोड्याचे प्रकार अजून तुम्हाला माहीत नसेल ज्यांना, त्यांना मी दाखवेलच नंतर कधीतरी. असे मुळ्यांसारखेच असतात पण असे लांब असतात उभे, तर त्याला तोडे बोलतात. ते सुद्धा सी फूड आहे ते. आम्ही तिथे जातो परत दुसरा क्रॅब पकडायला भावासोबत माझ्या.
चप्पल घाला, चप्पल आता नको, चप्पल घाल.
ओके,
काय बोलतो?
तिकडे गेल्यावर चप्पल घाला.
मी पण येऊ?
ऐक ना, तिथे तू पाण्यातच थांब, तू चप्पल नाही तुझ्या, आम्ही घेतो व्हिडिओ वगैरे. ये
काय चप्पल घातली इकडे त्या इथं काढायची. कुठे बसताय? तिकडे बसताय, तिकडे बसताय, तिकडे
हा
बस तिथे.
बसताय का?
हा, मी थांबते इकडे.
हा ठीक आहे, थांब कुठे चप्पल घाला इकडे, इकडे
हा आलो. नाही पुढे घालतो ना, लागेल तेव्हा.
नाही इथे ती कर कर बसा तोपर्यंत वेळ पडेपर्यंत बसा, आधी घालून
एक खेकडा पकडायला मेहनत किती करायला लागते बघा. सहजासहजी खेकडा भेटत नाही आणि खूप खोल असल्यामुळे मनोरंजन बसायला सांगितलं आणि मी आलो इथे. बरोबर. आली आहे आतमध्ये अजून?
आतमध्ये इकडे आले. हा नाही, ये ये नाही, तिथे पाय ठेव ना, भुरभुरायला लागलं सांग पाय.
लय आतमध्ये. हा मी पाय ठेवला, हल्ला नाही.
हो चला खायची पासा हे भरपूर लागले की सांगा फक्त. चलाक लय भरपूर आहे. हे आले तर लगेच तोडे काढायला गेलेलो असतो. आई गेम पुरा.
मोठी भेटली. 15-20 मिनटं त्यांनी खाल्लेली आहेत. खूप चालाक होता. फायनली ओमला यश आलं आहे काढण्यामध्ये. खूप मेहनत केली बिचाऱ्याने त्यासाठी. मोठी एकदम, त्यामुळे खूप वेळ बाप रे केवढी मोठी आहे. थांब थांब थांब, तिथेच थांब. ए खोल आहे.
2 किलो.
ए बापरे, बघ बापरे. ओमने एक मोठी खेकडी पकडलेली आहे. 15-20 मिनिटं त्यांनी मेहनत केलेली आहे. तुम्ही ती व्हिडिओमध्ये बघालच. 15-20 मिनिटांनी त्याला फायनली 2 किलोचा खेकडा.
2 किलो.
केवढी मोठी नांगी तिची बघू शकता तुम्ही.
काम झालेलं 25.
काम 25 केलेले ओमनी मेहनतीने.
या पाठोपाठ रे राहू दे भाऊजी, परत एकदा चेक करता येईल अजून आहे काय.
नाही वरती ठेवतो ना फक्त.
हा ते राहू दे, ते जात नाही कुठे. या चौकशी भाई पाठोपाठ.
पर काय भारी आहे रे, एवढं मोठा
बघा केवढी. तिकडे घे पाण्या साईडला घे. ओम वरती घे तिकडे.
ये
ओमनी मेहनतीने 15-20 मिनिटं प्रयत्न करून 2 किलो.
काढला बाबा.
हे बघा केवढी मोठी तुम्ही बघू शकाल. नांगी बघा केवढी मोठी, 2 किलोची तरी असेल.
आता येईल मी.
सगळी बघायला जमलेत पोरं भरपूर.
अरे पूर्ण घेऊन जातो मी.
आणि काढणारा हा ओम.
Crab king.
त्याची नांगी केवढी मोठी बघा.
खतरनाक. एवढा साईजचा वाटतो ना. नाही बाबा.
सावला ना सोडणार नाही.
होय.
प्रत्येक प्रत्येक काढ जा. एक नंबर भावांचा.
जाळ्यात पटकन काय हातान काढतो बघ,
हाताने पकडले त्याने.
तू आयफोन आणलाय काय बाबा परत ओम्या एक या झाला माहित आहे ना,
हा, गप रे.
क्रॅब किंग.
आज दुसरा करून चालता.
ए
कुठला यो आडुरातलो बकुळे तुझी हे पण ह्याचे एवढे लागणार नाही, बारक्यांचे लागतात तेवढे.
काय कसे वरती करता?
पण हे तोडीत ना रे, तोडीत बॉट इन्स्टावर एकदम मजबूत होईल.
हो, आज ताकद असेल त्याला.
मीच काढला म्हणून टाका.
त्याच्या युट्यूबला चॅनल ना NRJ queen.
ए सुशीलला फोटो काढ.
एवढा मोठा आहे.
किती मोठा आहे, त्याची मेहनत बघा.
जा उभा राहा. जा जा.
15 मिनिटं त्याला लागल्या खेकडा पकडण्यासाठी. तो तिथेच होता झोपून पाण्यामध्ये, अक्षरशः एवढी मुंडीच बाहेर होती पाण्याच्या. आणि 15 मिनिटानंतर त्याने हा खेकडा पकडलाय. कमीत कमी 2 किलो तरी असेल. आणि हे निळ्या डेंग्याचे खेकडे आहेत ना, बाहेरगावी सप्लाय होतात. आता हा बाहेरगावी पण जाऊ शकतो. कमीत कमी याचे 2,000 ते 2,500 रुपये प्राइस असेल याची, म्हणजे विकायला. आणि बाहेर विकणारा घ्यायला तरी जास्तच असेल. तर ठेव त्याला खाली. हे उभे राहा.
15-20 मिनिटं मेहनत करून झोपून हाताला लागलं बिगलं त्याच्या बघा हातावर.
हे लागत काही नाही.
हा एवढा मोठा खेकडा त्याने पकडला. हा माझा भाऊ आहे ओम रुमडे म्हणून, आणि हा क्रॅब किंग म्हणून ओळखला जातो. आणि खूप मोठे मोठे युट्यूबर येतात ह्याच्याकडे व्हिडिओ बनवायला. आणि त्याने 15-20 मिनिटं मेहनतीनंतर खेकडा पकडलाय. आणि हा खेकडा खूप महागात जातो, कारण का ह्याचे निळ्या डेंगा आहेत, हे खूप भारीतले असतात. आणि हा बाहेरगावपर्यंत पण जातो. आणि कमीत कमी 2 किलोचा तरी हा खेकडा असेल. असे भरपूर खेकडे पकडले, ते सुद्धा तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये दाखवले. पण सर्वात मोठा खेकडा हा आहे. आणि ऍक्च्युली मी कोकणातली असून पण माझ्या आजपर्यंतच्या लाईफमध्ये मी हा पहिल्यांदा इतका मोठा खेकडा बघितलाय.
खेकडे मिळतात.
आणि तो माझ्या भावाने पकडलाय, ओमकार रुमडेने.
अरे असं नाही, कॅमेरा घेऊन
आता त्याचं चॅनल, तुझं चॅनल आहे ना युट्यूबवर?
नाही नाही, काय चालू करणार आहे.
आता तू लवकरच चालू करणार आहे युट्यूबवर चॅनल. तर ते तुम्हाला मी दाखवेल त्याचं चॅनल पण नंतर, मग तेव्हा तुम्ही त्याला फॉलो करा. आणि ते ह्याच रिलेटेड सगळं तो टाकेल. आणि ही लाईफस्टाईल खूप मस्त आहे. आणि खरं तर गावचे कसे मुलं एवढी मेहनत करायला बघत नाही, काय काय करतात. आणि मला तरी बहुतेक वाटत नाही हा एवढा मेहनती आहे ना की हा क्रॅब तर पकडतोच, आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर त्याचे बिझनेस आहे. तिथे बिझनेस म्हणजे स्वतःहून मेहनतीने तो करतोय सगळं. शेळ्या बाळगतो, भरपूर शेळ्या त्याने 2 शेळ्या घेतल्या विकत, त्याच्यापासून त्याने भरपूर शेळ्या तयार केल्या. लेंडी खत विकतो त्याच्यापासून शेळ्यांचं. पुन्हा मध विकतो झाडामध्ये, त्याला बरोबर माहिती कुठे मध भेटणार काय, ते सुद्धा विकतो. खरंच त्याची खूप मेहनत आहे. आणि हा एवढा मोठा खेकडा पकडला. आणि तो खरं वर्षाला माझ्या मागे लागलेला व्हिडिओ बनवायला येत आई, पण मी फायनली आता आली वर्षानंतर.
आज पहिल्यांदा पहिल्यांदा ताई एवढा मोठा खेकडा.
हो, मी पहिल्यांदा बघितला माझ्या आतापर्यंतच्या एवढ्या वर्षात, कोकणातली असून पण, ते पण माझ्या भावामुळे.
त्याला विचार ना कसं 15-20 मिनिटं काय काय मेहनत विचार.
कशी मेहनत केली 15-20 मिनिटं एवढी तू हे पकडायला?
हा एवढा बिळामध्ये होता, त्याला वेळ भरपूर गेला. पूर्वी कालवा होती ना, पुढे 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 भाऊजी होती माझ्यासोबत, भाऊजीने बघितलं ते पूर्वी मेहनत किती लागते.
हो, आणि हे होते ते पाण्यात गेलेले, खूप खोल, मी गेली नव्हती त्या पाण्यात. हे आणि भाऊ गेलेला, तर ह्या दोघांनी आणि भाऊ ह्यांनी तर बघितलंच त्याला मेहनत करताना खरी. आणि लांबून मी बघत होती, पण खरं जवळून बघण्यामध्ये खूप वेगळं असतं. आणि हे असं एवढा मोठा खेकडा बघणं तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप असं नॉलेज पाहिजे त्याला. आणि या आता हे सगळे तयार होत आहेत, छोटे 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 छोटे, एवढे मोठे व्हायला.
छोटे छोटे एक आहे बघ. माझी गरज नाही.
तर तुम्हाला काही गोष्टी सांगेल, त्याला ते समजलं कसं एवढा मोठा तिथे खेकडा आहे.
हा तू असा पहिल्यांदाच एवढा मोठा पकडला की ह्याच्यापेक्षा आपण मोठे पकडले?
अडीच अडीच किलो, अडीच कडून पकडला आहे, 2 किलो 500.
बापरे, हा इतका हाच मोठा इतका वाटतोय, म्हणजे ते किती मोठे असतील
हा, याच्याने दुपटीने मोठा आहे.
है ना?
एकाने जास्त, एकाने कमी.
जॉईन करूया मग ते हिरवीवाली यात्रेने आणले ते
नाही, असे टाकून मार. हा.
ते काहीतरी भेटायला पाहिजे, कुठे गेली समजत नाही. आपण आलो ना तेव्हा इकडे बाहेर पळाले वाटतं ते भावाजी.
है ना?
हा.
आता बनला.
ते मला दिलं द्यायला पाहिजे हातात पकडायला. काय बोलतो घे.
वर नाही पडत, इथे खाली पकड.
अरे बघ, सुटले.
नाही ना, ती सुटली ना अशी ना अशी पकड, बिंदास पकड, खाली पकड. रिंग बदल काय तो.
एवढा मोठा क्रॅब मी माझ्या पहिल्यांदा हा इतका मोठा क्रॅब बघितलाय आणि हातात सुद्धा पहिल्यांदाच घेतलाय, बघितलाच पहिल्यांदा, हातात पण पहिल्यांदाच बघितलाय.
तेही
आणि नांगे तर किती मोठे आहेत. आणि ते पण सगळं हे क्रेडिट द्यायचं झालं तर ओमला देण्यासारखं आहे, कारण का ओममुळे ही गोष्ट माझ्यासोबत घडली आहे. म्हणजे हा क्रॅब मला बघायला भेटला आणि तो पकडला कसा हे सुद्धा मला बघायला भेटलं, ते पण ओममुळे.
तर आता आम्ही आमच्या नातेवाईकांच्या घरी आलोय.
बाबू आहे बघ, ये.
ये ना, बघ तरी, ये. इकडे ये. ये ना. ए, थांब रे, थांब. किती मोठे.
बाप रे,
अरे हे बघा काय.
तेच बघ. अय शपथ, माय गॉड, केवढा मोठा आहे बघ तू.
भारीच रे.
बाप रे, केवढा मोठा आहे. यम यम यम.
हावरी.
मस्तच आहे ना.
ए नांगे सुटले त्याचे.
मला भात फोडून काढेल.
कुठे कोण आहे सोनू तो? क्रॅब क्रॅब
डोळे बघ ह्याचे, डोळे बघ. बाबू कोण आहे?
क्रॅब.
ते बघ, खेकडा खेकडा.
घे घे घे. तो पकड, इथे उभा राहा, इथे उभा राहा, इथे उभा राहा.
अरे फोन दे, फोन दे.
डॅडा आहे ना तुझा. हे घे, हे घे पकड, हे घे पकड.
मस्तच आहे हा.
हे खेकडे बघून त्यांना मोठे वाटले.
त्यांना काय बांधलेलं नाहीये ना?
आई कशी आहे?
हे बघितलं, शॉक झाले.
आजी हा बघा.
हाय.
अरे बापरे, केवढा मोठा.
तू पकडला?
हात लाव, हात लाव याला बघ.
एने एने.
असं असं कर.
ह्याने
तो बघ आता भावाने. हे बघ, हात लाव इथे.
केवढा आहे बघ तो.
ए, हा बघ ओम, हा बघ, मला हे करतो, मला भीती
विकतात ती किंमत पण जास्त आहे.
अगं त्याला
वाटते आता.
अरे हे बांधलेलं नाही त्याला.
बांधलेला नाहीये, फोडेल तुझा हात.
ए ओम, ओम पकडायला.
काय नाही कर, नरम आहे तो.
अरे सोडू त्याला.
हा सोड, नाही नरम आहे तो, काय नाही करणार.
नरम आहे.
नरम आहे, काय नाही करणार तो.
माय गॉड, केवढा आहे बघ ना.
अरे अरे जेवू दे ना त्याला. फुफू पाहिजे तुला? फुफू पाहिजे?
खूप पाहिजे, खूप पाहिजे.
फुफू पाहिजे मग बाबा थांब.
लाईट लाव.
घरी ये मग जेवायला. दोन दिवस ना घरी. बुधवार वगैरे असेल तर मग
तिकडे जाणार कोल्हापुरात.
बाकी इतर दिवस मग काय पण असेल घरी ये.
नाही, जाऊन आलो आता.
यात्रिक आला की मला घेऊन ये मुंबईला. घरी जेवण जेवायला घेऊन ये.